इंधन दरवाढीमुळे यांत्रिक शेती महागली, शेतकरी मेटाकुटीला. हंगामातील पिकांची कापणी पूर्ण झाली आहे. शेतकरी आता खरीप हंगामाच्या पूर्वतयारीला लागले असून जमिनीच्या मशागतीला वेग आलाय. इंधन दरवाढीमुळे यांत्रिक शेती महागली आहे. बैलांच्या सहाय्याने होणाऱ्या परंपरागत नांगरणीला फाटा देत आता ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरणीला शेतकरी पसंती देत आहेत. गेल्या 2 वर्षापासून डिझेलच्या वाढलेल्या दरामुळे नांगरणीचेही दर वाढले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. मात्र यांत्रिक पद्धतीने झटपट कामे होत असल्याने बहुतांश शेतकरी ट्रॅक्टरलाच पसंती देत आहेत. मशागत ट्रॅक्टरचे दर प्रति एकर पुढीलप्रमाणे: दर 3000 रुपये नांगरणी, 2500 रुपये रोटाव्हेटर, 2500 रुपये बेड पाळणे, 1500 रुपये फणणी. पूर्वी बैलांच्या सहाय्याने शेती केली जात असे, त्यामुळे खरीप व रब्बी हंगामात शिवार गजबजून जात असे. मात्र आता शेती यांत्रिक पद्धतीने केली जात असल्याने बैलांच्या घुंगराचा आवाज येत नाही. यांत्रिक शेती झटपट आणि सोयीची असली तरी सामान्य शेतकऱ्यांना भाडोत्री ट्रॅक्टरने मशागत करावी लागते. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हडदे.